अचानक इकडे राधिकाची पण तब्येत वगैरे खराब झाली. इकडे बघा, झोपेलच आहे राधिका पण.
हो ना.
कारण काय झालं तो माहिती आहे का, वेळेवर एका दिवशी होत नाही ना, मग
नाही, एका दिवसामध्ये कसं करणार?
खूप सारं सामान वगैरे आणावं लागते.
फराळाचं वगैरे करावं लागते सर्व.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तो पाहिला असेल आपला कंटिन्यू व्हिडिओ जो चालू आहे, जसं की आई काल तिकडे जालन्याला गेली. ॲक्च्युली पहिले माझ्याचा जे विषय होता ते पुण्याचा होता, पण त्याच्यानंतर खूप सर्वजणं गणपतीसाठी, त्याच्यानंतर उंभाऊची तब्येत खराब झाली, त्याच्यामुळं सर्वजणं जे आहेत जालन्याला आले तर, आणि आईला करमत नव्हतं. आता जवळपास पाच सहा दिवस झाले तेव्हापासून आईचं चालू होतं की मला पण जायचं आहे, आणि आता पुण्याला जायचं शक्य नव्हतं आणि जालन्याला जाणं सोपं आहे, त्याच्यामुळे माझ्या रस्ता जो आहे तो पाठ आहे आणि मी खूप वेळा गेलेलो जालन्याला, त्याच्यामुळे मी जालन्याला जाते आणि रात्रभर का होईना थांबते आणि परत गावकडे येते, वाशिमला येते. आणि वाशिमवरनं जालना खूप जवळ आहे, जसं की जवळपास चार ते पाच तासच लागतात. त्याच्यामुळे आई म्हणे की मी जाते आणि लगेच येते. आईला काही करमत नव्हतं आणि असं चालू आहे सध्या की बा आई गेली आणि अचानक इकडे राधिकाची पण तब्येत वगैरे खराब झाली. इकडे बघा, झोपेलच आहे राधिका पण.
हो ना.
कारण काय झालं तो माहिती आहे का,
सकाळी ताप वगैरे आलती, मग मळमळ पण झाली, वांते पण झाले.
हां हो ना, आणि ते पोळ्याच्या दिवशी पण चालूच होतं ना उलट्या वगैरे घेऊन
मी पुरणाची पोळी खाल्ली होती.
आज सकाळी, त्याच्यामुळे पण होऊ शकते, पुरणाच्या पुडीमुळे पण होऊ शकते, कारण
हम्म. पोटात पण वेगळंच होतं.
हो ना, आता बरीच सांगताच नाही कशामुळे होऊ शकेल, तर कारण वेगळं असते आणि खाण्याचं फक्त बहाणा होते. त्या दिवशी पण फक्त पोह्याचं बहाणा वगैरे झाला, बाकी दुसरं काहीच नव्हतं त्यामध्ये, सहज खाण्यात आलं. आणि आज आता इकडे पुरण वगैरे खाण्यात आलं, त्याच्यामुळे पण होऊ शकते. आणि थोडंसं ताप, उलट्या,
ताप ताप आणि ते पण होते ना, सर्वच कसतरी होते.
हो ना,
तर दुपारला म्हटलं तुम्हाला फोन लावला, दवाखान्यात जाऊ म्हटलं.
हो, पण आता दुपारचं म्हणजे दुपारी ॲक्च्युली आई पोचेल म्हटलं आणि मी तिकडे बाहेर होतो, पण एवढं काही असं नव्हतं जास्त की बा दवाखान्यात न्यावं लागेल, म्हटलं बा होऊन जाईल कवर, उलट्या वगैरे झालं तर.
मग ती मडकीची गोळी, हां मडकीची गोळी घेतली होती मग.
पण आता ताप वगैरे आली ना, तर मडकीची गोळी कुठली घेतली तू?
ते आधी दिली ना डॉक्टरने.
म्हणजे स्पेशल डॉक्टरने दिली ती का दुसरी घरची?
नाही नाही, डॉक्टरनी मॅडमने दिलेली ना.
आई घेते ते घेतली नाही ना, दुसरी घेतली ना, आई जी घेते ती नाही घेतली ना, त्यामुळे तेच म्हटलं की गोळ्याचं पण फरक असतं, जे स्पेशल ट्रीटमेंट असतं तेच चालू द्यायला लागतं इकडं.
नाही नाही, ते नाही.
आणि आजचा विषय असं झालेला आहे, हां
खोकललं की पोटाचा त्रास होतो.
खरं तिकडे तब्येत वगैरे बरोबर नव्हती, त्याच्यामुळे स्वयंपाकाचा तर खूप वांदे झालेले आहे, कारण सध्या कोण करणार तेच चालू होतं. तर वेळेवरच राधिकानं पण मला जे आहे थोडंसं तांदूळ आणि हां डाळ वगैरे थोडीशी काढून दिली आणि सहज कुकर वगैरे लावून दिला, धुवून धुवून वगैरे धुवून धुवून.
हां, टाका म्हटलं आजचे दिवस. हो, छान
आणि ते पण नाही थोडंसं जसं पाहिजे तसं झालंच नाही आहे, पुन्हा गाठं झालेलं आहे, पण ठीक आहे, खाऊन घे थोडंसं हलकंसं, जाऊ दे, नाश्त्यासाठी हलकंच पाहिजे असते.
गाठत आहे. काही नाही.
आजचा बेत जो आहे तो खिचडी झालेला आहे. ॲक्च्युली आई पण तिकडं आता उद्याला नाही तर परवालाच येणार आहे आई पण.
हो, आई पोचल्या म्हणत नाही फोन केला. आईचा फोन आलता, कशी काय तब्येत खराब झाली.
मग किती वाजता पोचली आई?
आई तीनला पोचल्या.
तीनच्या जवळपास, म्हणजे नऊ ते तीन.
हां, आई सकाळीच गेलते ना.
हा समजा आठ नऊ वाजताची गोष्ट आहे.
हां,
सहसा आठ वाजताच गेलो बसस्टँडला, पण गाडी नऊ दहा वाजता लागली, त्याच्यामुळेच उशीर झाला थोडंसं आईला.
त्यामुळेच.
आणि कसं आहे ते जालना सिटी मो मोठं आहे ना, तिथं दोन वाजता पोचलं काय, तिथून गाडीनं जाणं काय वेळ लागतेच ना, ॲटोनं जाणं.
हो,
घरीच तीनला पोचलं म्हणजे जालन्यातून दोन दोन एक वाजता पोचली, दोन अडीच वाजता.
दोन वाजलेच.
आणि खरंच मग तिकडं भेटीला पण जाणं आवश्यक होतं.
हो, नाही बऱ्याच दिवसापासून म्हणत होते.
<coughs> आणि जसं तिकडं भेटीला गेले आणि इकडं पण वहिनीला ॲडमिट केलेलं आहे कालपासून.
हो, त्यांना ॲडमिट केलेलं आहे.
आणि तिकडं आणखी डॉक्टरांनी सांगितलेलं नाही आहे नक्की काय आहे काय नाही तर, कारण तिकडे सर्वजणाचे मन गुंतलेले आहे.
हो ना.
तर आई आल्याबरोबर आम्हाला तिकडं पण जाणं आहे दोघापैकी एकाला, कारण राधिका इकडं अचानक तब्येत वगैरे खराब झाली, कसं आहे मला पण जाता नाही येत. असं सध्या फोन वगैरे आला इकडं, बहुतेक तेच असणार. आला फोन?
कोमल कोमलताई.
हां, कोमलताईच्या ह्याच्यानं फोन आलेला आहे, म्हणजे आईलाच बोलायचं आहे, फोनच आलेला आहे.
हॅलो. नाही करतो आता. व्हिडिओ व्हिडिओ
आईचाच फोन चालू आहे, आत्ताच आलेला आहे. आई
नाही, शॉर्ट व्हिडिओ हे.
किती वाजता पोहोचली? हां, जवळपास तीन वाजता पोहोचलेले आहे.
हो, दुपारी ते वांते वगैरे झालते, मला ताप आलते.
काय सहज चालू आहे असं काय आहे काय नाही तर.
हो ना, त्यामुळेच उरायला ते काय माहीत काय झालं तर. हम्म.
तरी होऊन जाईल आता बरं कवर. नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना गुड मॉर्निंग. असं आहे. आणि कालपासून पाहिलं असेल तुम्ही राधिकाची इकडे तब्येत वगैरे खराब आहे, कारण आता दवाखान्यात वगैरे जात चालू आहे. तिला म्हटलं पण ते मागं पुढे चालू आहे, त्यामुळे गोळ्या वगैरे घेतल्या.
गोळ्या घेतल्या ना.
नाश्ता करून घे थोडंसं. हे बघा सेब कापलेला आहे, त्यातला पण थोडंसं कसं घेतलं आणि ते पण खाणं मागं पुढे चालू आहे.
नाश्ता मला काहीच खाऊ नाही वाटत. मळमळच उरायला मग खाल्लं.
खायची इच्छा नाही उरली काही पण.
हम्म.
काल पण तसंच केलं, खिचडी वगैरे केली, तर मी केली म्हणून थोडंसं तरी खाल्ली तिनं, नाहीतर खायची इच्छा होत नाही म्हणे. आणि आईचं पण आता आईचा फोन आला का
आईचा काल आला होता ना, आज लावलंच नाही.
आज थांबतो म्हणे तिकडं.
हो, आजच्या दिवस थांबतो म्हणा आणि उद्याला येतो.
नक्की नाही सध्या, एक दिवस तरी आता रा गेले म्हणा तर एका दिवसाच्या हिशोबाने गेली होती, पण सांगितलं की बा मन वगैरे झालं तर थांबणार आहे एक दिवस आणखी. आणि इकडं बघा आईन आता
हो ना.
डोहाळे जेवण करायचं आहे, त्याचं तयारी वगैरे करायची आहे आणि इकडे तब्येत वगैरे खराब झाली. आता ॲक्च्युली आम्हाला मार्केटलाही जायचं होतं, इकडे तब्येतीमुळे आता बघू नंतर जायचं असलं तर.
पट्टी ठेवू का थंडी? खूप ताप होतो.
हो ना, ताप आहेच थोडेफार.
डोकं दुखत.
थोड्या वेळानं जाऊच आपण नाही तर हॉस्पिटलमध्ये दाखवून देऊ काय तर, कारण आता ते काय म्हणतात थोडेफार ताप येतातच आणि काय असतं ते ताप वगैरे चांगली नाही ना, थोडंसं खोकला वगैरे साहजिक आहे, उलट्या खोकला हे साहजिक आहे थोडंसं, पण ताप वगैरे ना चांगली गोष्ट नाही आहे.
खोकला पण
पण आता खूप सारे प्रश्न आहे.
आणि गोळ्या पण आणता नाही तशा लिहून.
आता डोहाळे जेवणचा कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी शॉपिंग राहिलं, त्याच्यानंतर काय म्हणतात ते साडी वगैरे खरेदी करत असतात ते राहिलेलं आहे, आणखी जेवायला काय ठेवायचं आणि प्रोग्राम पण कुठं राहणार आहे, खूप सारे प्रश्न आहेत.
हो ना. आणखी काही ठरलं नाही.
हां,
अशी तब्येत बिघडली तर काय नाही.
खूप सारे प्रश्न आहे. नेमके आता आईचं म्हणणं आहे कुठं ठेवायचं काय नाही ठेवायचं, आणि घरच्याचं विचारणं वगैरे चालू आहे कसा करायचा प्रोग्राम, तर असे अडथळेच आहे ना सर्व, किती अडचणी आहे.
हो ना. इकडं ठेवलं तर इकडे पाहुणे.
हो ना, इकडे डोळ्याचं जेवणाचा कार्यक्रम तयार करायचं, आता आणखी त्या वहिनीचं तसं तिकडे दवाखान्यात ॲडमिट आहे तर.
हो ना, तिकडं टेन्शन. तुम्हालाच आपल्याला जावं लागेल.
हो ना, आणि आई पण तिकडे जालन्याला गेली. आज जर आली असती तर तिकडे गेलो असतो कोणी वहिनीच्या इकडं भेटीला.
आई आईनं सांगितलं नाही ना आणखी.
हां, नाही तिकडे गेलो असतो ना वहिनीच्या भेटीला वगैरे.
हो ना.
आई गेली असती कमी गेलो असतो.
मग आईला येऊ दे, मग जायचं.
हो
आता मी तर गाडीवर येऊ नाही शकत.
नाही तुला प्रवास जमत नाही. आणि इकडं सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे, पण आणखी पण नाश्ता नाही केलेला, कारण नाश्त्याचं जे आहे थोडंसं तिचं म्हणणं आहे की नाश्ता वगैरे करणार नाही मी. इकडं नारळ पाणी वगैरे आणलं आहे थोडंसं, एक दोन नारळ, पण ते पण तिला घे म्हणून राहिलं, तर तिचं मागं पुढे चालू आहे, केव्हाचं म्हणणं चालू आहे की घे घे, कारण नारळ पाणी चांग चांगलं होईल.
त्यांना सर्दी येणार नाही का मग?
हां, पण चांगलं असतं ना सकाळी सकाळी, सकाळी दुसरा नाश्ता केल्यापेक्षा आता करायला पाहिजे.
सर्दी येणार नाही.
तर घेऊन घे सर्व.
नारळ पाणी वगैरे चांगलं राहते असं सध्या. तरी आपलं जे आहे डोहाळे जेवणाचा जो प्रोग्राम आहे त्याची तयारी वगैरे करायला सुरुवात करायची आता. नेमके कुठं करायचं काय करायचं ते येणारच आहे, तुम्हाला समजणार नेमके काय आहे काय नाही तर, कारण खूप सारं आहे त्यामध्ये सांगायचं. आणखी कशाचीच तयारी नाही आहे.
आणि पाहुण्याला फोन नाही केला.
हो ना, सर्वांना फोन करायचा आहे, बोलवायचं आहे बऱ्याच जणाला. तर कोण कोण येणार कोण कोण नाही येणार.
तारीख पण फिक्स नाही केली आणखी.
हो
ब्राह्मणाला विचारलं
तारीख काढायची आहे.
मग वेळेवर होईन का? आधीच करावं लागेल.
हो
ते महालक्ष्मी पण आहे, आपल्याला जमणार नाही ना आता महालक्ष्मी.
बघू आता काय तर, तरी बघू नेमके काय आहे काय नाही तर, कारण सध्या तर नक्की नाही आहे.
हो.
पण लवकरच असं चालू आहे की तयारी सुरू करावं,
हम्म. कसं काय करायचं?
कारण ते वेळेवर एका दिवशी होत नाही ना.
नाही, एका दिवसामध्ये कसं करणार?
मग खूप सारं सामान वगैरे आणावं लागते,
फराळाचं वगैरे करावं लागते सर्व. आणि का
आणखी ते काय कपडे साड्या वगैरे घ्यावं लागते सर्व.
हो ना.
ठीक आहे, पहिले दवाखान्याचं आहे ते बघून घेऊ आपण, नंतर आपलं जे आहे डोहाळे जेवणाचं ते येणारच आहे सर्व. मग फोन घेऊन आलता की नाही
कोणाचं
मामीचा?
आलता? आई म्हणतो तब्येत
म्हणजे हां थोडंसं बरं वाटते, फोन घेऊन आला, बोलणं झालं तर. आणखी बरंचसं आता तिकडे पण जाणं आहे, खूप सारे प्रश्न. चला मित्रांनो, हो आई असलं तर कसं आता लोक नाश्ता झाला असता काही ना काही.
आई असले तर फरक पडते घरी. हो ना, आई ना मग हे करून दिलं असतं मला काही. मला तर काहीच इच्छा नाही राहिली खायची ना काहीच.
तब्येत जमली तर लगेच आपण थोडंसं मार्केटला जाऊ, तिकडे जर झालं तर तिकडे खरेदी वगैरे करू काही, नाहीतर मग सध्या तर कॅ कॅन्सल करू.
आणि तिकडंच दवाखाना.
पहिले दवाखान्याचं बघ, गोळ्या वगैरे घेतल्या, जर बरं लागलं तर ठीक, तर दवाखान्यात पण जाणं आहे. चला असा आहे आजचा व्हिडिओ. तर सर्वात पहिले दवाखाना करणं आहे. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आता इथंच संपूया, तोपर्यंत बाय बाय.
बाय.